मंदिरच्या 300 ते 400 मीटर अंतरापर्यंत कोणतेही परमिट रूम, बार, मांसाहारी दुकाने नसावी याकरिता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. तसेच अनेकही विषयांवर आमदार भरत गोगावले यांनी मीडियासमोर बातचीत केली आहे.
सोनं या सरकारच्या ताब्यात असताना पण किती घाळ झाले, काय झालं, त्याच्यावरती केस दाखल झाली, गुन्हा दाखल झाला, काही तिथले अधिकारी कर्मचारी सस्पेंड झाले. तर अशा धर्तीवरती भक्तगणांकडे द्यावं ही एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे त्यांची की मंदिरांपासून कमीत कमी 300 ते 400 मीटरच्या अंतरावरती परमिट रूम, बार, हॉटेल्स जे मांसाहारी ते ही नसावी, ही त्यांची एक मागणी आहे. आणि त्याची काल मुख्यमंत्र्यांसमवेत मिटिंग होऊन सकारात्मक <clears throat> बाब चर्चेला आलेली आहे आणि त्याचीच माहिती आज मी आपल्याला देऊ इच्छितो.
भरत सेठ, एक नितेश राणेंनी आज विधानसभेत एक व्हिडिओ दाखवला, एक फोटो दाखवला, सलीम मुर्दासोबत त्या ठाकरे गटाच्या नेत्यांचे फोटो एकत्रित एकमेकांना या प्रकरणावर एकंदरीत तुमची भूमिका?
जे नितेश राणे जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे, त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यांनी जे काय दाखवलेली तिथली वस्तू दाखवलेली, कोण आरोप करतो पडद्याआड बघतोय असं नाही आहे. सरळ सरळ त्याची व्हिडिओ क्लिप काढलेली आहे. आणि जर एका देशद्रोहाच्या समेत एक हिंदुत्ववादी संघटनेचा जर एवढा मोठा कार्यकर्ता जर तिथं डान्स करतो, एकमेकाला काय भरवत आहे, त्याचं स्वागत करत आहे, याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही आहे. आज जर बाळासाहेब असते तर त्याच्या ढोणावरती लात मारली असते आणि त्याला हाकलून काढलं असतं. परंतु आता बघू आपण त्यांचे नेते मंडळी काय करतायत ते. जर ही वस्तुस्थिती आहे तर आज बाळासाहेबांचं रक्त जागं होतंय का काय ते आम्ही पण आता पाहतो.
ठाकरे गट नेहमी हिंदुत्वावरून ताणून धरतं, पण अशा प्रकारे फोटो सेशन करणं ठाकरे गटाच्या नेत्यांनी कसं बघताय?
चुकीचं आहे तेच आम्ही सांगतोय ना. आता मी जी वस्तू सांगितली, जर आता संपूर्ण महाराष्ट्राला हे कळलेलं आहे तर त्यांच्या नेत्यांनाही कळलं असेल, मग त्याने आता तो निर्णय घ्यावा आणि तो निर्णय काय होतोय त्याच्यावरती पुढची प्रतिक्रिया देऊ आम्ही.
हिंदुत्व सोडलं असं म्हणता येईल?
जवळजवळ त्याच पट्ट्यामध्ये आहेत, कारण शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून ज्या वेळेला ते चाललेलं आहे त्यावेळेला जवळजवळ अगदी 75% सोडल्या जमा आहे असं आम्हाला वाटतं.
भरत सेठ, परत एकदा तुमच्यावरती एक प्रश्न आहे, मंत्री विस्तार काय कधी होईल, काय होईल, तुमचं कोर्टचं काय झालं, काय
कोर्ट मी सांगितलं ना आमचे तयार आहेत. साहेबांचा आदेश आला, सेट कोर्ट घाला का आम्ही तयारी करतो. आणि आशा आहे ना आम्हाला, आम्ही अजून निराशा झालेलो नाही आहोत. तरी पण सांगतो, दिया उसका भी भला और नाही दिया उसका भी भला. त्यामुळे आम्ही आमचं काम करतोय, त्या सगळ्या लोकांना आम्ही सामोरं जातोय. म्हणून तर ही लोकं जे काम करणारे त्याच्याबरोबर येतात, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही.
विलंब होतोय असं?
झालेलाच आहे, होतोय काय झालेला आहे, त्यामध्ये आणखी बघूया आता काय हे अधिवेशन संपता संपता काय होतंय, मग तुम्हाला सांगतो 2 दिवसात.
चमत्कार काय चमत्कार?
शक्यता आहे. चमत्कार काय ठरलेला आहे ना, पदं बाकी आहे, सगळं बाकी आहे, आम्ही सगळे लाईनीमध्ये आहोत. हां, ते काय आम्हाला माहिती नाही. दिल्लीला जायलाच पाहिजे अशातलं काय हे नाही, फोनवरनं पण विचारता येऊ शकतात काही गोष्टी, का दिल्लीला जायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होईल का पण? सांगाल का?
मग काय झालं सांगायला, शिंदे साहेबांना सांगायला अडचण काय त्याच्यामध्ये? वस्तुस्थिती सांगायची आहे, चुकीचं काय आम्ही सांगणार नाही, एवढं सांगतो.